मी श्याम पाटील, आपण बघत आहात LewaJagat न्यूज.
केळीसाठी प्रसिद्ध असलेल्या सावदा शहरात आली आहे एक खास संधी. राधाकृष्ण संकुल, रावेर महामार्ग लगत, एल I C building शेजारी, महेंद्र स्वामीलच्या समोर. इथे मिळतील व्यवसायासाठी प्रशस्त दुकाने, राहण्यासाठी आधुनिक one B H K flats, लॉजिंगची सोय आणि टेरेसवर जिमसाठी खास हॉल. संपूर्ण लिफ्ट आणि पार्किंगची सोय असलेली ही जागा आता योग्य त्या भाड्याने उपलब्ध आहे.
सावदा नगरपालिका निवडणुकीचा प्रचार आज अंतिम टप्प्यात पोहोचला असून सर्वच उमेदवारांनी मतदारांपर्यंत पोहोचण्यासाठी आपली संपूर्ण ताकद झोकून दिली आहे. प्रभाग क्रमांक एकचे अपक्ष उमेदवार गणेश उर्फ विशाल भागवत सोनवणे, ज्यांची निवडणूक निशाणी ट्रॅक्टर आहे, यांनी आज स्वामीनारायण नगर तसेच आपल्या प्रभाग क्रमांक एक मध्ये होम टू होम प्रचार करून नागरिकांशी प्रत्यक्ष संवाद साधला. या प्रचार मोहिमेमध्ये त्यांनी विकासाभिमुख अजेंडा नागरिकांसमोर मांडत शहराच्या सर्वांगीण विकासासाठी आपल्याला संधी देण्याचे आवाहन केले. शेवटच्या दिवसाच्या या प्रचाराला मतदारांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. प्रचारादरम्यान त्यांच्यासोबत कार्यकर्ते, समर्थक, सहकारी व आप्तेष्ट मोठ्या संख्येने सहभागी होते. प्रभागात झालेल्या या दमदार होम टू होम मोहिमेमुळे गणेश उर्फ विशाल भागवत सोनवणे यांच्या विजयाची शक्यता अधिक बळकट झाल्याचे राजकीय वर्तुळात म्हटले जात आहे. आपली निशाणी ट्रॅक्टर असल्याचे मतदारांना स्मरण करून देत त्यांनी मतदान करून विजयी करण्याचे आवाहन केले. LewaJagat न्यूज सावदा नगरपालिका निवडणूक दोन हजार पंचवीस ताज्या अपडेटसाठी आमच्यासोबत रहा.
आहे बदल करण्याची. नवीन उमेदवाराला करणारा उमेदवार गणेश भागवत सोनवणे उर्फ विशाल. मतदार बंधू आणि भगिनींनो, मतदानाची दिनांक लक्षात असू द्या. दिनांक दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस.
बस सुखी राहा, सुखी सुखी. चला.
सप्रेम नमस्कार. सावदा नगरपालिका पंचवार्षिक निवडणूक दोन हजार पंचवीस, प्रभाग क्रमांक एक अ चे अपक्ष उमेदवार गणेश भागवत सोनवणे. गणेश
LewaJagat YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.